अभिमान आहे की नेतृत्व कसं असलं पाहिजे, मुख्यमंत्री कसा असला पाहिजे, ते Eknath Shinde साहेबांसारखाच असला पाहिजे.
नमस्कार, मी लक्ष्मण घाटोळ, न्यूज एटीन लोकमतच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. मी आता नाशिकमधील शिवसेना कार्यालयाच्या समोर आहे आणि शिवसेना कार्यालयाच्या समोर अशा पद्धतीनं ढोल वाजवून जल्लोष साजरा केला जातोय. ही नाशिकमधील दृश्य आहे. आपण बघतोय नाशिकमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं हा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. नाशिकच्या शिवसेना कार्यालयाच्या बाहेर हे सगळे पदाधिकारी जे आहे ते जल्लोष साजरा करताय, ढोल या ठिकाणी वाजवत आहे आणि हा ढोल वाजवतात याचं कारण आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी अशा पद्धतीनं आपण बघतोय महिला ज्या आहेत त्या आपल्याला डान्स करताना दिसत आहे. आनंद जो आहे तो त्या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हातामध्ये भगवे ध्वज या सगळ्या शिवसैनिकांनी घेतलेले आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि या निर्णयाचं जे आहे ते स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. त्याची ही सगळी दृश्य बघतोय. नाशिकमध्ये आनंद उत्सव आहे, जल्लोष आहे आणि अशा प्रकारचं एक वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. महिला व शिवसेनेचा पदाधिकारी जे आहे ते अशा पद्धतीनं फुगडी घालून हा आनंद उत्सव जो आहे तो या ठिकाणी साजरा करताय आणि त्याची ही सगळी दृश्य जे आहे ते आपण बघतोय. एक जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आहे आणि याच वातावरणामध्ये आता आपण बघतोय अशा पद्धतीने एक उत्साहाचं आणि एक जल्लोषाचं वातावरण शिवसैनिकांमध्ये आहे. मुख्यमंत्र्यांनी ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आपण ढोल वाजवताय, फटाक्यांची आतषबाजी करताय, महिला पदाधिकारी फुगडी घालताय, काय इतका आनंद?
मला वाटतं की महाराष्ट्रातला हा खरंच ऐतिहासिक निर्णय आहे. संपूर्ण मराठा समाजाला सुखावणारा आनंद आहे. गेली अनेक वर्ष जो मराठा समाज या आरक्षणासाठी लढतोय, वेगवेगळे मोर्चे काढतोय, त्यांना आज खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी केलंय. सभागृहात एकमतानं असा निर्णय पारित होणं न भूतो न भविष्यती असा हा निर्णय आहे. आणि ह्या निर्णयात सगळ्यात महत्वाचं असं आहे की साडेतीन लाख शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून इम्पिरियल डाटा गोळा करून टिकेल अशा पद्धतीचं आरक्षण माननीय मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला दिलंय. त्यामुळे याचा आनंद उत्सव हा साजरा केलाच पाहिजे. त्यासाठी आज सर्व शिवसैनिक या कार्यालयात या ठिकाणी आले.
या निर्णयाने मराठा समाज समाधानी होईल असं आपल्याला वाटतंय?
निश्चितपणे दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन अल्प अशा काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जे इम्पेरिकल डाटा नसल्यामुळं अडचणी आल्या आरक्षणाला, अल्प कालावधीमध्ये संपूर्ण इम्पेरिकल डाटा गोळा करून आणि साडेतीन लाखाच्या वरती कर्मचाऱ्यांची नेमणूक करून मागासवर्गीय आयोगाकडून अहवाल घेऊन आज हा कायदेशीर निर्णय झालेला आहे. निश्चितपणे ओबीसी मध्ये कुणब्यांचे जे दाखले मिळाले, लाखोंच्या संख्येने दाखले मिळाले, त्याचा मराठा समाजाला फायदा होणार आहे आणि उर्वरित जो मराठा समाज राहिलेला आहे त्या दहा टक्के आरक्षणामध्ये पूर्ण मराठा समाज हा समाधानी राहील. आम्ही सर्व मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
मराठा मराठा समाजाला हे आरक्षण मिळवून देताना खरं तर मुख्यमंत्र्यांसाठी ही तारेवरची कसरत होती. हे सगळं करत असताना आता इतर समाज जो आहे त्यांच्या देखील आरक्षणाची मागणी पुढे येणार आहे. आपल्याला वाटतं की या सगळ्या निर्णयामुळे इतरही समाजाच्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते सरकारला सोडवता येतील?
सबका साथ सबका विकास जे काही मुख्यमंत्र्यांचं धोरण आहे आपण बघू, निश्चित जे कोणी याच्यात वंचित असतील, मराठा समाज आपण जर बघू गेल्या कित्येक वर्षापासून त्यांचा हा प्रश्न होता, तो प्रलंबित होता, तो आज मुख्यमंत्र्यांनी मार्गी लावलाय. त्यांचं जे काही कौशल्य आहे निश्चित अजून त्यात कोणी बाकी असेल तर निश्चित त्यांना सुद्धा न्याय हे मुख्यमंत्री साहेब देतील.
मराठा समाजाच्या लोकांपर्यंत हा संदेश जो आहे तो घेऊन जाण्यासाठीची काय व्यूहरचना आपली असणार आहे शिवसेना पक्षाची?
आतापर्यंत आपण जर बघू जी काही मनोज जरांगे पाटलांची मागणी होती की लाखो कुणबी लोकांना आतापर्यंत ओबीसी मधून आरक्षण देण्यात आलंय, उर्वरित दहा टक्के जे काही आरक्षण आता मंजूर झालंय निश्चित त्याच्यामधून जे काही युवक युवती आहे अशा लाखो पुढच्या पिढ्यांना याचा आरक्षणाचा फायदा होणार आहे.
मामा, आपणही जल्लोष करताय, आनंद साजरा करताय, खरोखर मराठा समाजाला याचा लाभ मिळेल?
नक्कीच मराठा समाजाला हा एक वेगळा आगळा म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून काही मिळत नव्हतं, पण त्या खमक्या मुख्यमंत्री असल्यामुळे ते आम्हाला मिळालं. हा आनंद म्हणून गगनात मावणार नाही एवढा आनंद. आणि या सर्वात असा मुख्यमंत्री एक भविष्यात बी होणार नाही. आणि या मुख्यमंत्र्याच्या पाठीमागे जे सच्चे ते बोलतो ते करतो. आतापर्यंत आतापर्यंत मुख्यमंत्र्याचं बघितलं, सर्वसाधारण घरातून माणूस हा गेलेला आणि जे शब्द देतो ते शिवरायांची शपथ घेऊन बोललेले ते शब्द पूर्ण करून दाखवणारा असा मुख्यमंत्री भविष्यातही कधी होणार नाही. पण हे कायम असे राहतील याच्या पाठीमागे आज सर्व समाज पाठीमागे उभा राहिला आहे. एकमताने हा ठराव झालेला आहे. सर्वांना विश्वासात घेऊन त्यांनी काम केलेले आहे. असा मुख्यमंत्री भविष्यात सुद्धा आपल्याला कायम असेच आपल्याला बघायला मिळतील.
मराठा समाज मुख्यमंत्र्यांच्या मागे उभा राहील पुढच्या काळात असं आपल्याला वाटतं?
मी प्रथम सर्व मराठी समाजांना आवाहन करत आहे का जे आपल्या मराठी समाजाला मुख्यमंत्री लाभले, माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी जो धडाक्याचा निर्णय घेतला आणि इकडून पुढे पण ज्या समाजासाठी जे निर्णय घेतील ते चांगला समाजाच्या लोकहितासाठीच राहील. मी खरोखर मराठी समाजाच्या सर्व नागरिकांना आणि इतरही नागरिकांना आवाहन करतो का परत आपण मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जी कोणची बी घटना घडली त्या घटनेमध्ये तात्कालिकेनं साहेब स्वतः.
अगदी बरोबर आहे. आपण अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केलं, मराठा समाजाच्या संघटनांमध्ये देखील काम केलं, हा निर्णय समाधानकारक वाटतोय?
अतिशय उच्च कोटीचा निर्णय असं मला वाटतं, ज्या माध्यमातून प्रशासनाला कामाला लावून अतिशय अल्प कालावधीमध्ये संपूर्ण डेटा गोळा करून एक जी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेण्याचं धाडस हे दाखवलेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाजाला न्याय देत असतानाच इतर कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही याची सुद्धा दखल आणि खबरदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि खरोखर महाराष्ट्रातल्या प्रत्येक आज जो मराठा समाज आहे त्याच्यावरती एक समाधानकारक, कारण गेली अनेक वर्षापासून आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली असतील, अनेक आयोग त्या ठिकाणी मंडल आयोग असेल, बापट आयोग असतील, अनेक आयोग आले, परंतु कुठलाही निर्णय गेल्या वीस पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी घेतला जाऊ शकला नाही. फक्त पंचवार्षिक मुद्दा हा झालेला होता, परंतु त्याला ठोस निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घेतला आणि मला असं वाटतं ही संपूर्ण मराठा समाजाच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब आहे.
मराठा समाजासाठी आनंदाची बाब आहे. आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी, आपण फुगडी घातली, आनंद उत्सव साजरा केला, काय वाटतं आपल्याला, कसा न्याय मिळाला?
आम्हाला एवढा आनंद होतो की आज एकनाथ शिं- मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी मराठी आरक्षणाला आणि ओबीसी आरक्षणाला कुठं धक्का न लागता मराठी आरक्षण दिलं, त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांचं महिला आघाडीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि महिलांसाठी ज्या योजना पूर्ण महाराष्ट्र राज्यभर राबवतात त्याच्याबद्दल बी आम्ही मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो.
ताई, तुम्ही आनंद उत्सवामध्ये सहभागी झाला. आज मराठा समाजाची गेली अनेक वर्षांपासूनची जी मागणी होती ती Eknath Shinde यांनी पूर्ण केली असं आपल्याला वाटतं?
सर्वात महत्त्वाचं Eknath Shinde साहेबांचं खूप खूप धन्यवाद मानते की सगळ्यांच्या छातड्यावर बसून जे काही टीका करणारे होते एवढ्या छातड्यावर बसून आज त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे आणि नेहमी आम्हाला असेच मुख्यमंत्री लाभो. धन्यवाद.
आपण बघतोय महिलांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि एक जल्लोषाचं अशा पद्धतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं हा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. ढोल वाजवला जात आहे, आतषबाजी केली जाते आणि शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं अशा पद्धतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच या सगळ्या निर्णयामुळे नाशिकमधल्या शिवसैनिकांमध्ये एक उत्साहाचं, जल्लोषाचं अशा प्रकारचं वातावरण आहे. आपण बघतोय हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहे ते अशा पद्धतीनं ढोल वाजवताय, डान्स करताय. आपल्यासोबत आणखी काही मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. मात्र आता आपण बघतोय अशा पद्धतीनं जल्लोष जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. एक आनंद उत्सव जो आहे तो शिवसैनिकांमध्ये पाहायला मिळतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ऐतिहासिक निर्णय घेतलाय अशी भावना त्या ठिकाणी शिवसैनिकांनी व्यक्त केलेली आहे. आणि आपण बघतोय शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ते जे आहे ते हातामध्ये अशा पद्धतीने भगवे ध्वज घेऊन रस्त्यावर उतरलेले आहे. मुख्यमंत्र्यांचा जय जयकार करताय, जल्लोष करताय. मराठा समाजाला आजपर्यंत इतर पक्षांनी फसवलं, मात्र शिवसेनेच्या अर्थात मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मात्र अशा पद्धतीने न्यायाची भूमिका जी आहे ती घेतलेली आहे आणि त्यामुळे एक उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकूणच नाशिकमध्ये अशा पद्धतीचं उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण शिवसैनिकांमध्ये आहे आणि यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं स्वागत जे आहे ते ज्या पद्धतीने शिवसैनिकांनी केलंय तेच स्वागत आता मराठा समाज करणार का हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.
मराठा समाज गेली अनेक वर्ष.